तुमच्या आयुष्यात आतापर्यंत बरेच धक्के सहन केलेले आहेत आणि बऱ्याच धक्क्यानं परत सावरलाय पक्ष फुटले तुम्ही लोकांमध्ये गेला आहात हा किती कितपत तुमच्या आयुष्यातला मोठा धक्का तुम्ही मानता आणि या धक्क्याला सावरण्यासाठी पुढची शरद पवारांची नवीन महाराष्ट्रासाठी काय असणार काय हा निकाल सगळ्या लावल्यानंतर सुद्धा एखादा गरीब बसला असता मी काही गरीब बसणार नाही मी पुन्हा एकदा जी तरुण फिरी आम्हा लोकांचं काम करते करू इच्छिते त्यांना या सगळ्या निर्णयाचा अनुभव घ्यायचा कधी त्यांना असं सोसावं लागेल याचा अनुभव त्यांना कधी नव्हता आणि त्यामुळे त्यांचा एक आत्मिश्वास वाढवला पाहिजे पुन्हा एकदा नव्या जवळही कर्तृत्व हिंदी उभी केली पाहिजे याच्यासाठी लक्ष केंद्रित करणं